Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
माहूर, एमआयएमच्या यशाने माहुरात जल्लोष;राज्यात मिळालेल्या यशाने सर्वधर्मीयांचा एमआयएमकडे कल वाढला. महाराष्ट्र राज्यात झालेल्या निवडणुकात एमआयएम पक्षाने भरघोस यश मिळवल्याने एमआयएमचे जिल्हाध्यक्ष सय्यद मोईन साहब यांच्या मार्गदर्शनाखाली माहूर शहरात ढोल ताशे बँड लावून फटाके फोडत हजारोच्या संख्येने युवकांनी जमा होऊन हजरत टिपू सुलतान र आ चौकात जल्लोष साजरा केला. महाराष्ट्र राज्यात झालेल्या महापालिका निवडणुकीत एमआयएम पक्षाने 126 जागांवर विजय मिळविला. तसेच नांदेड शहरातही 15 जागांवर विजय मिळविल्याने पक्षाची राज्यात ताकद वाढत असल्याने सर्वधर्मीय नागरिकांचा एमआयएम पक्षाकडे कल वाढला असून माहूर तालुका एमआयएमचे तालुका अध्यक्ष सज्जादभाई शेख अजीज तसेच युवा नेते इर्शादभाई मकरानी यांच्या नेतृत्वात युवकांनी हजरत टिपू सुलतान र आ चौकात जमा होऊन ढोल ताशे फटाक्यांच्या गजरात प्रचंड जल्लोष साजरा केला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी संजय वडसकर, माहूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.